सोशल मीडियावर सध्या एका गोंडस हत्तीच्या पिल्लाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. सुकून की जिंदगी या इंस्टाग्राम अकाउंटवर प्रकाशित झालेल्या या व्हिडिओत हत्तीचे पिल्लू आनंदाने खेळताना दिसते. बदकाच्या मागे धावताना पिल्लू अचानक धपकन पडते आणि मग धावतच आपल्या आईकडे जाते. आई देखील अगदी प्रेमाने आपल्या पिल्लांकडे धाव घेते. या गोंडस दृश्याने नेटकऱ्यांची मने जिंकली असून अनेकांनी या व्हिडिओवर कौतुकाच्या कमेंट्स केल्या आहेत. हत्तीच्या पिल्लाचे हे निरागस कृत्य पाहून नेटकरी हसण्या वाचून राहू शकत नाहीत. काहींनी यावर मजेशीर कमेंट्स करत या नाजूक क्षणाचा आनंद घेतला. सोशल मीडियावर सतत काही ना काही व्हायरल होत असते, पण अशी गोड आणि मनाला आनंद देणारी दृश्य सर्वांच्या चेहऱ्यावर नक्कीच हास्य आणतात. तुम्हीही हा व्हिडिओ पाहिला का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच मनोरंजक अपडेट्ससाठी अग्रणी न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.